श्री ब्रह्म चैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे प्रवचन दहा नाम हेच प्रपंच सुखी करण्याचे साधन संसारातील सार आपला करावा रघुबीर कली अत्यंत मातला नीती कर्तव्याचा विसर पडला अनाचार होतसे फार आता नाही रामा वाचून दुजा ठाव चोराने घरफोड गेले मग जागृतीचे कारण नाही उरले म्हणून असावी सावधान वृत्ती अखंड राखावी भगवंताची स्मृती भगवंतासी अनंत होता दुःखाची नाही तेथे वारता अभिमान वृत्ती सोडावी बरी त्यास घडे खरी सरे मी पणाची उरी दिसे चराचरी म्हणून ज्याने जन्माला घातले ज्याने आजवर रक्षण केले तो माझा धनी हे ठेवून चित्ती भावे भजावा रघुपती रामाचे भावे आपण राम जोडावा आपण हेच जन्माचे प्रपंचाचे मुख्य कारण म्हणून रामाविन न मानी कोणी त्राता धन्य त्याची माता पिता प्रपंच तसा परमात्म्या वाचून हे जसे अलंकार सौभाग्य वाचून अलंकार सर्व घातले पण सौभाग्य तिलक न लावले तैसे रामाविन राहणे आहे खरे एक आणि पारमार्थिक न जाणावे एकाहून एक परते एहिक आणि पारमार्थिक सुख रामा वाचून नाही देख म्हणून शुद्ध असावे आचरण तसेच असावे अंतकरण त्यात भगवंताचे स्मरण हेच प्रपंच सुखी करण्याचे साधन रामचरणावर ठेवावा विश्वास हेच परमार्थाचे भांडवल खास वागण्यात रामाचे हीच स्मरण परमार्थाची खरी शिकवण माझे हित भगवंताचे हाती हीच ठेवावी मनाची प्रवृत्ती राम करता ही असा विभावना तो जे करील ते आपल्या हिताचे जाण भाव ठेवावा रामा पायी पण व्यवहार चुकू न देई परमात्म्याचे राखणे अनुसंधान हाच परमार्थाचा मुख्य मार्ग जाण बाह्यांगाने करावी प्रपंचाची संगती चित्ती असावा एक रघुपती प्रयत्न करणे आपल्या हाती यश देणे भगवंताचे हाती प्रयत्नाला न पाहावे पुढे मागे परी परमात्मा उभा आहे मागे ही ठेवावी जाणीव मनामध्ये प्रपंचात दक्षतेने वागत जावे धीर सोडू नये भगवंताचे आधारावर निर्भांत असावे सर्व कामधंदा घरी करी पण चित्त लेकर आवरी ऐसे जैसे करी जननी जान, तैसे वागावे आपण काया गुंतवावी प्रपंचात मन असावे रघुनाथात नीती धर्माचे आचरण पवित्र असावे अंतकरण त्यात कर्तव्याची जोड पूर्ण त्या सर्वात राखता आले अनुसंधान तर याविन दुजा परमार्थ नाही जाण व्यवहार उत्तम प्रकार केला पण परमात्मा विसरला तो व्यवहार दुःखच देता झाला आजचे बोधवचन असावी सावधान वृत्ती अखंड राखावी भगवंताची स्मृती जानकी जीवन स्मरण जय जय राम